नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे सोशल मीडिया. आजच्या 21व्या शतकातील माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सोशल मीडिया हे एक अविभाज्य अंग बनले आहे. मोबाईल, इंटरनेट आणि संगणक या साधनांच्या सहाय्याने जगात कुठेही असलेल्या व्यक्तीशी क्षणात संपर्क साधता येतो. Facebook, Instagram, Twitter, WhatsApp, YouTube, Telegram इत्यादी विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सनी माणसांच्या जीवनशैलीत आमूलाग्र बदल घडवून आणले आहेत. सोशल मीडियाचे महत्त्व. मानव हा समाजप्रिय प्राणी आहे. संवाद, विचारांची देवाणघेवाण आणि माहितीची अदलाबदल ही त्याची गरज आहे. पूर्वी पत्रे, रेडिओ आणि दूरदर्शन यांचा वापर केला जात असे. पण आता सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती मिळवणे, मतांची देवाणघेवाण करणे व ज्ञान संपादन करणे अगदी सहज झाले आहे. काही सेकंदात जगभरातील घटना आपल्या मोबाईलवर पोहोचतात. सोशल मीडियाचे उपयोग. माहिती मिळविण्यासाठी ताज्या घडामोडी, बातम्या आणि जगभरातील माहिती सहज उपलब्ध होते. शिक्षणासाठी ऑनलाईन वर्ग, ट्युटोरियल्स, अभ्यासासाठीचे व्हिडिओ यामुळे विद्यार्थ्यांना शिकणे सोपे झाले आहे. व्यवसायासाठी कंपन्या आपले उत्पादन आणि सेवा यांची जाहिरात सोशल मीडियावर करून लाखो लोकांपर्यंत पोहोचतात. मनोरंजनासाठी गाणी, चित्रपट, comedy video, web series, games यामुळे लोकांचे मनोरंजन होते. संपर्कासाठी कुटुंबीय, मित्र किंवा परदेशात असलेल्या व्यक्तींशी प्रत्यक्ष व्हिडिओ कॉलद्वारे बोलता येते. सोशल मीडियाचे फायदे. लोकशाही बळकट करणे. नागरिक आपले विचार मांडू शकतात आणि मत प्रदर्शन करू शकतात. सामाजिक जाणीव निर्माण करणे.
समाजातील समस्या, पर्यावरण संवर्धन, रक्तदान शिबिर, मदत मोहिमा यांचा प्रसार जलद गतीने होतो. व्यावसायिक संधी. छोट्या उद्योजकांना व नव्या कलाकारांना आपली कला जगापर्यंत पोहोचवण्याची संधी मिळते. वेळेची बचत. कुठल्याही विषयाची माहिती क्षणात मिळते. जागतिक एकात्मता. भाषा, धर्म, देश यांच्या पलीकडे जाऊन लोक एकमेकांशी जोडले जातात. सोशल मीडियाचे तोटे. अवास्तव माहिती, खोटी माहिती, अफवा किंवा दिशाभूल करणाऱ्या पोस्ट सहज पसरतात. व्यसनाधीनता. मोबाईलमध्ये तासनतास रमल्यामुळे शारीरिक व मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. सामाजिक अंतर. प्रत्यक्ष भेटून संवाद साधण्याची पद्धत कमी होत चालली आहे. सायबर गुन्हेगारी. हॅकिंग, फसवणूक, गोपनीय माहिती चोरणे यासारखे धोके वाढले आहेत. विद्यार्थ्यांवर परिणाम. अभ्यासापेक्षा सोशल मीडियावर वेळ घालवल्याने एकाग्रता कमी होते. आजचा समाज व सोशल मीडिया. आजचे जीवन सोशल मीडियाशिवाय अपूर्ण वाटते. प्रत्येक जण फोटो, व्हिडिओ, स्टेटस शेअर करण्याकडे आकर्षित झाला आहे. तरुणाईसाठी ते व्यक्त होण्याचे एक माध्यम बनले आहे. निवडणुकांमध्ये सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर वापर करून मतदारांपर्यंत प्रचार पोहोचवला जातो. कोरोनाच्या काळात लोकांनी याच माध्यमातून माहिती मिळवली, ऑनलाईन शिक्षण घेतले आणि आप्तेष्टांशी संपर्क ठेवला. त्यामुळे संकटाच्या काळातही सोशल मीडियाचे महत्त्व अधोरेखित झाले. भविष्य काळातील सोशल मीडिया. तंत्रज्ञान सतत बदलत आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI, आभासी वास्तव म्हणजेच VR आणि मेटावर्सच्या मदतीने सोशल मीडिया आणखी प्रभावी होणार आहे. शिक्षण, वैद्यकीय सेवा, व्यवसाय आणि मनोरंजन या सर्व क्षेत्रांमध्ये सोशल मीडियाचा वापर भविष्यात अधिक वाढेल. मात्र त्याचा वापर संयमाने, जबाबदारीने आणि सकारात्मक दृष्टिकोनातून करणे आवश्यक आहे. निष्कर्ष.
एकूणच सोशल मीडिया हे दोनधारी शस्त्र आहे. त्याचा योग्य वापर केला तर ज्ञान, संपर्क, रोजगार आणि मनोरंजनाचे साधन आहे. पण त्याचा गैरवापर केला तर व्यसन, दिशाभूल आणि मानसिक तणाव यांना सामोरे जावे लागते. म्हणूनच सोशल मीडिया आपल्या हातातले साधन आहे. ते कसे वापरायचे हे ठरवणे आपल्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.